गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला आपण दरवर्षी हरतालिका ही साजरी करत असतो. तर यावर्षी हरतालिकेचं व्रत हे सहा सप्टेंबरला आपल्याला साजरं करायचं आहे, व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्या आपल्या सौभाग्य वृद्धीसाठी, आपलं सौभाग्य अखंडित राहावं, घरामध्ये सौख्य प्राप्ती राहावी यासाठी हे व्रत करतात. कुमारिका मुली ह्या त्यांना योग्य जोडीदार मिळावा, योग्य पती मिळावा यासाठी हे तप करत असतात. तर हरतालिकेच्या पूजेमध्ये सगळ्यात महत्वाच्या असतात त्या म्हणजे पत्री, कारण की देवी पार्वतीने हे वनामध्ये जाऊन तप केलं होतं, उग्र तपश्चर्या केली होती महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, महादेव हे त्यांना पती मिळावेत म्हणून. त्यामुळे या पूजेमध्ये पत्री पत्री पूजा देखील याला म्हणतात आणि या पूजेमध्ये पत्री म्हणजेच पाने हे खूप जास्त महत्वाचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुठले कुठले पाने आपल्याला घ्यायचे आहे, फळे कुठली घ्यायची आहे, फुले कुठली घ्यायची आहे, त्याची तयारी आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. कारण की अनेक जण आता वर्किंग महिला आहेत, त्यांना वेळेवरती हे सगळं तयारी करायला खूप वेळ लागतो, कारण की पूजा करायला वेळ लागत नाही, परंतु हे सगळं जुळवाजुळव आहे, जमवाजमव आहे, हे करायला खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे आदल्या दिवशी आपण जर का या सर्वांची तयारी करून ठेवली तर वेळेवरती आपल्याला घाई होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की साहित्य कुठलं घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे आणि देवी पार्वतीची ओटी देखील आपल्याला भरणं खूप महत्वाचं आहे. तर ओटीमध्ये कुठल्या कुठल्या वस्तू आपण घ्यायच्या आहे. होळीची लाईफ आहे आणि आपल्याला सकाळीच पूजेचा मुहूर्त आहे. ज्या सकाळी पूजा करणार आहे अगदी खूप सकाळी म्हणजे सहा वाजून एक मिनिटांपासून साडेआठ पर्यंतचा मुहूर्त आपल्याला यावेळेस मिळाला आहे. परंतु तुम्ही बाराच्या आत ही पूजा करू शकता. परंतु ज्या लवकर पूजा करणार आहेत किंवा ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांना वेळेवरती घाई व्हायला नको, त्यामुळे आपल्याला साहित्याची जमवाजमव ही आदल्या दिवशीच करून ठेवायची आहे. आदल्या दिवशीच आपल्याला संपूर्ण साहित्याची जुळवाजुळव ही करून ठेवायची आहे. ज्या महिला नेहमी करता पूजा करतात त्यांना तर माहितच आहे की काय कुठल्या कुठल्या वस्तू लागतात, परंतु ज्या नवक्या आहेत, ज्या ज्यांना आतापर्यंत व्रत केलं नाही किंवा जस्ट लग्न झालं आहे, त्या व्रताची सुरुवात करणार आहे, त्यांच्या उपयोगी हा व्हिडिओ जास्त पडणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला पत्री घ्यायची आहे, कारण की देवी पार्वतीने हे जे व्रत आहे ते वनामध्ये केलं होतं, त्यामुळे वनामध्ये ज्या ज्या वस्तू मिळतात, पत्री मिळतात, त्या देवी पार्वतीने घेतल्या होत्या. तर आपल्याला ह्या ज्या वस्तू घ्यायच्या आहे त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे ते हे धोत्र्याचं फळ आणि हे फुल. तुम्हाला जर हे मिळालं तर हे नक्की घ्यावं, कारण की हे शिवपूजेमध्ये आवश्यक असते. आणि तुम्हाला ज्या वस्तू मिळतील म्हणजे हे तुम्ही हे जे पानं आहे ते पाच, सात किंवा अकरा असे देखील घेऊ शकता. तर तुम्ही जे पत्री आहेत ह्या विकत देखील मिळतात, त्यामुळे तशा तुम्ही विकत देखील आणू शकता. फुले घ्यायचे आहेत म्हणजे गणपतीसाठी आणि पार्वतीसाठी लाल फुल आणि महादेवांच्यासाठी पांढरे फुले घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जे जे फळे असतील पाच फळे घ्यायचे आहे. मका असेल तर मका सुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे स्वीटकॉर्न देखील तुम्ही घेऊ शकता. पूजेसाठी आपल्याला हळदी कुंकाचा करंडा घ्यायचा आहे, गुलाल घ्यायचा आहे, भस्म घ्यायचा आहे, पंचामृत घ्यायचं आहे, प्रसाद घ्यायचा आहे, फुलवात घ्यायची आहे, त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही जी नदीच्या पात्रातली रेती आहे ती घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवी पार्वतीच्यासाठी ओटी घ्यायची आहे. तर ओटीमध्ये काय काय घ्यायचं आहे, पीस घ्यायचं आहे, तिथं मंगळसूत्र देखील मी ठेवलं आहे. त्यानंतर जोडवे घ्यायचे आहे, बांगड्या घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे. ओटीचं हे सगळं ओटी देखील ठेवली आहे, ओटीचं सामान घ्यायचं आहे. आणि हा जो एक विडा आहे, विडा घ्यायचा आहे. तुम्ही एक विडा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर का जास्त विडे घेत असतील, कोणी कोणी पाच विडे घेते, कोणी कोणी दोन विडे घेते किंवा कोणी कोणी एक विडा देखील घेते, तर तुमच्याकडे किती घेत असतील त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. आणि शेवटी आपल्याला कहाणी वाचायची असते, त्यामुळे कहाणीचं पुस्तक देखील आपण घ्यायचं आहे. तर एक सुपारी देखील आपल्याला घ्यायची आहे. सुपारी ही आपल्याला गणपतीची पूजा करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे आठवणी एक सुपारी देखील घ्यायची आहे. इथे ही जी मी पार्वती मातेसाठी ओटी घेतली आहे, तुम्ही अजूनही याच्यामध्ये आरसा वगैरे ऍड करू शकता किंवा तुम्हाला ज्या ज्या वस्तू अजून याच्यामध्ये सौभाग्याचे अलंकार तुम्हाला ऍड करायचे असेल ते देखील तुम्ही करू शकता. माळ घेतली आहे, जी पांढरी वस्त्रमाळ आहे ती महादेवांसाठी घेतली आहे आणि ज्या हळदी कुंकू लावलेल्या वस्त्रमाळ आहे ती गणपती आणि पार्वतीसाठी घेतली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजेचं साहित्य हे जमा करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायला सुरुवात करायची आहे. शिवपूजेमधील सर्वात महत्त्वाचं बेलपत्र देखील घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण साहित्य घेऊन आपल्याला पूजा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, कारण की कहाणी वाचल्याशिवाय आपलं कुठलंही व्रत पूर्ण होत नाही. त्यानंतर आरती करायची आहे. अगोदर गणपतीची आरती करायची आहे, नंतर महादेवांची आरती करायची आहे, नंतर हरतालिकेची आरती करायची आहे आणि त्यानंतर देवी पार्वतीकडे प्रार्थना करायची आहे. पार्वतीने हे व्रत स्वतःसाठी नव्हे तर जगाच्या कल्याणासाठी केले होते. भक्तियुक्त श्रद्धेने मनोभावे हे व्रत करून आपणही देवीकडे प्रार्थना करायची आहे. हे माते, तू आमचे कल्याण कर, आमचे मनोरथ पूर्ण कर, आम्हाला सर्व सुखे प्राप्त करून दे. तुझे हे व्रत करणाऱ्यांच्या जीवनात सुख समृद्धी ऐश्वर वैभव आण. जे निर्धन असतील त्यांना धन दे, निसंतान असतील त्यांना संतान दे, सुवासिनींना अखंड सौभाग्य प्राप्त होऊ दे. सर्वांच्या इच्छा पूर्ण कर, सर्वांना आनंदी सुखी कर, सर्वांच्या घरात सुख शांती नांदू दे. माते, तुझ्याकडे आमचे हेच मागणे आहे. त्यानंतर मनोभावे देवी पार्वतीला, महादेवांना, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आपली पूजा ही हरतालिकेची पूर्ण करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. जय गजानन.